चला तर मंडळी, आज सुट्टी आहे आपल्या किचनला. आम्ही चाललोय जेवायला बाहेर. तर कुठे चाललोय आपण?
आपण चाललोय हॉटेल हयात रिजन्सी, नगर रोडला आहे. तिथे आपल्याला कॉम्प्लिमेंटरी डिनर आहे आणि आपण तिकडे चाललो आहे.
चला मग. हे बघा, आलोय आम्ही हयात रिजन्सी. हां, सांगा आपण कुठे आलोय?
हे असं असं घे. हे हॉटेल हयात रिजन्सी पुण्यातलं हे फाय स्टार हॉटेल आहे आणि इथे आपण कॉम्प्लिमेंटरी डिनर आपल्यासाठी ऑर्गनाईज केलेलं आहे.
आज मला आज किचनला सुट्टी आहे मला.
सो आज तुमच्या किचनला सुट्टी.
तर चला आपण बघूया काय काय जेवायला. हे बघा किती सुंदर आहे ते, मस्त आहे हॉटेल एकदम छान आहे हॉटेल, मस्त आहे. तर आपण आतमध्ये जाऊया आता, चला. खूप सुंदर आहे हॉटेल, एकदम छान आहे, बघू शकता तुम्ही. हम्म.
Can you please take one snap?
साहेब पण कसे खातायत बघा, पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी आहे, छान आहे, मस्त आहे, एकदम टेस्टी. इथं ना भेळपुरी, शेवपुरी, पाणीपुरी खूप छान आहे, स्वीट आहे सगळं. स्टार्टरमध्ये इथे
त्याच्यामध्ये
इकडे सगळं व्हेज आहे, इकडं नॉनव्हेज आहे, चिकन चिली आणि फिश फ्राय.
सगळे केक आहेत इथं, पेस्ट्री केक, खूप भारी भारी पेस्ट्री. इथं पास्ता आणलेला आहे, पास्ता खातोय आम्ही. स्वीटमध्ये तर किती छान छान आहे खायला, पण आम्ही नाही खाऊ शकत सर्वच. किती दिवसांनी चिकन खाते, एक महिन्यानंतर. एकदम मस्त आहे. मशरूम पण आहे.
हम्म. हां,
दिले ना. हे बघा, हे सह्याद्री हॉस्पिटल आहे नगर रोडचं. तर आम्ही बाहेर येऊन थांबलोय, रंजूची वाट बघतोय.
हे बघ.